श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः।
होय.
इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून बृहत् संहिता हा ज्योतिषशास्त्रातील आर्णव असलेला ग्रंथ आपण वाचित आहोत. उत्तराषाढा नक्षत्रामधून शनी भ्रमण करत असताना शनी दशार्ण प्रदेशामध्ये राहणाऱ्या लोकांना, यवन लोकांना, उज्जैनी प्रांतामध्ये राहणाऱ्या लोकांना, शबर जातीच्या लोकांना परियात्रा अर्थात पर्वतावर निवास करणाऱ्या लोकांना आणि कुंतीभोज नावाच्या प्रांताचे जे लोक आहेत त्यांना पीडा उत्पन्न करतो. भटोत्पल्लांच्या मते उत्तराषाढा नक्षत्रामध्ये शनी जर असेल तर या दशार्ण यवन प्रदेशातील लोक, उज्जैनी शबर लोक आणि कुंतीभोज प्रदेशातील लोक हे अत्यंतिक कष्टी होतात. दुःख, वेदना, यातना, संकट, पीक न येणे, पाऊस जास्त पडणे अशा प्रकारचे संकट त्यांना अनुभवावे लागतात. श्रवण आणि धनिष्ठा नक्षत्रामधून जेव्हा शनीचं भ्रमण होत असेल तेव्हा श्रवणे राजाधिकृतान विप्राग्राभिष पुरोहित कलिंगान वसुभे मगधे शजयो वृद्धिश्च धनेष्वाधिकृतानाम. श्रवण नक्षत्रामध्ये जर शनी असेल तर राज्याधिकारी असलेले लोक, मुख्य ब्राह्मण लोक, डॉक्टर, पुरोहित, कलिंग प्रदेशात राहणारे लोक यांना त्रास, पीडा, दुःख, वेदना, संकट, भय निर्माण होतं. धनिष्ठा नक्षत्रामध्ये राहणारे, धनिष्ठा नक्षत्रामधून शनीचं भ्रमण होत असताना मगध राजाचा विजय होतो, तसेच कोशाधिकारी लोकांची वृद्धी होते आणि मंगलमय वातावरण निर्माण होतं. भटोत्पल्लाने यावर आपली टीका व्यक्त करत असताना म्हटलेलं आहे, श्रवणे राजाधिकृतान विप्राय पुरोहित कलिंगानान वसुभे मगधेश जयो वृद्धिश्च धनेष्वधिकृतानाम. श्रवण आणि श्रवणामधून, श्रवण या नक्षत्रामधून शनी भ्रमण करत असताना राजकीय अधिकारी, प्रसिद्ध विप्रवर्ग, वैद्य लोक, पुरोहित, कलिंग प्रदेशातील लोक यांना त्रास होतो. धनिष्ठा नक्षत्रामध्ये शनी असेल तर मगध राजा विजयी होतो, अर्थात त्याचा पराक्रम आणि प्रतिष्ठा वृद्धिंगत होती. धनाधिकारी म्हणजे फायनान्स कंपन्या, बँका, वित्त आयोग, ट्रस्ट इत्यादींच्या मध्ये उत्तम प्रकारची वाढ होते, त्यांना फायदा होतो. अर्थात कंपनीमध्ये उत्कृष्ट वाढ होणे, निवेश करतात त्याच्या मागे पडतो. आणि पराशर मुनींनी धनाधिकारी यांना कष्ट होतात असे वर्णन केलेले आहे.
1921 मध्ये शनी श्रवण नक्षत्रामध्ये प्रवेश त्याने केल्यानंतर 93 पर्यंत नंतर तो धनिष्ठा नक्षत्रामध्ये आला आणि 92 ला शेअर घोटाळा झाला. शेअर दलालांची पकड धरपकड झाली. रिझर्व्ह बँक व वित्त मंत्रालय प्रशासन क्षमता यावर प्रश्नचिन्ह उमटले गेले. बँकांची हानी झाली, निवेशकांची कटकटी निर्माण झाली. शतभिषा पूर्वा भाद्रपदा उत्तरा भाद्रपदामध्ये शनीचे भ्रमण असताना साजे शतभीषजी विशक्य विषौंडिक पन्न नीतिवृत्तीनाम आयुर्वेदने नद्यो यानकारा स्त्रीहरण्यम च. शततारका नक्षत्र आणि पूर्वा भाद्रपदामध्ये नक्षत्रामधून शनीचं भ्रमण म्हणजे वैद्य, डॉक्टर, चिकित्सक लोक, कविजन, दारू पिणारे, बाजारामध्ये क्रय विक्रय करणारे व्यापारी, दलाल त्रास होतो. आणि उत्तरा भाद्रपदा नक्षत्रातून जेव्हा शनी भ्रमण करतो तेव्हा नदीच्या किनारी राहणाऱ्या लोकांना अत्यंतिक कष्ट होतात. त्यांचे वाहन निर्माण संबंधी असलेले जे लोक आहेत त्यांनाही त्रास होतो, स्त्रियांना त्रास होतो आणि सोने आणि इतर वस्तू या सर्व कठीण परिस्थितीत प्राप्त होतात, त्यांचा अभावच होतो असं म्हणावं लागेल. पराशर मुनींनी पूर्वा भाद्रपदामध्ये द्रविड, कर्नाटक, चोल, पांड्य, सिंहद्वीप व महेंद्र पर्वतावर असलेल्या लोकांना अत्यंतिक कष्ट होतात हे स्पष्टपणे सांगितलेले आहे. प्राक प्रौष्टपदायाम द्रविड कर्नाटवर्ती चोल पांड्य सिंहल महेंद्र नगर निवासिना असं पराशर संहितामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. रेवती नक्षत्रामधून भ्रमण करणाऱ्या शनीचं फल. रेवत्याम राजभृता क्रौंच द्वीपाश्रिताः शरत्सश्चम शाबराश्च निपीड्यन्ते यवनाश्च शनिश्चरे चरती. रेवती नक्षत्रामधून शनीचं भ्रमण होत असेल तर राज्यश्रित लोक, क्रौंच द्वीपाश्रित लोक, शरदीय धान्य गोळा करणारे लोक, शबर जातीचे लोक, यवन जातीचे लोक हे सगळे अत्यंतिक दुःखी होतात. वेदना पीडा त्यांना प्राप्त होते.
भटोत्पल्लाने यावर आपलं मत व्यक्त करताना म्हटलेलं आहे, रेवती नक्षत्रामधून शनीचं भ्रमण म्हणजे राजकर्मचारी आणि ऑफिसर, क्रौंच द्वीपामध्ये निवास करणारे लोक, नदीच्या काठी राहणारे लोक आणि शबर लोक, म्लेंछ जातीचे लोक हे सगळे पीडित होतात. गुरु आणि शनी यांचं संयुक्त फल काय आहे ते आपण पाहणार आहोत. गुरु आणि शनी यांचं संयुक्त फल पाहण्याच्या अगोदर भटोत्पल्लानी यावर केलेली जी टीका आहे, रेवती नक्षत्रामध्ये शनी जर भ्रमण करीत असेल तर राजाच्या आज्ञेने राजाची आज्ञा पाळली जात नाही. क्रौंच द्वीपामध्ये असलेले लोक, शबर लोक, यवन लोक यांना पीडा होते. आता शनी आणि गुरु यांचं एकत्र फल पाहत असताना विशाखा नक्षत्रामध्ये गुरु आणि कृत्तिका नक्षत्रामध्ये शनीचं भ्रमण होत असेल तर या दोघांच्या मध्ये एकर्क्ष भव फल प्राप्त होतो. यदा विशाखा सुमहेंद्र मंत्री सुतश्च भानोर्धनर्क्षयात तदा प्रजानामनयोर्तिघोरः पुरप्रभेदो गतयोर्भमेकम. विशाखा नक्षत्रामध्ये गुरु आणि कृत्तिका नक्षत्रामध्ये शनीचं भ्रमण होत असेल तर त्यावेळेला सर्व लोकांच्या मध्ये अत्यंत भयावह वातावरण उत्पन्न होतं, अनिती भासते आणि दोन्ही ग्रह अर्थात गुरु आणि शनी एकाच कुठल्या नक्षत्रामध्ये विद्यमान असतील तर दोन प्रदेश, दोन शहर किंवा राज्यामध्ये अत्यंतिक भेद निर्माण होतो, गैरसमज होतात, भांडणं होतात, युद्ध होतं, मारामाऱ्या होतात. जेव्हा बृहस्पती भटोत्पल्लाच्या टीकेत त्यांनी म्हटलेलं आहे, जेव्हा बृहस्पती विशाखा नक्षत्रामध्ये असेल आणि त्याच वेळेला शनी कृत्तिका नक्षत्रामधून भ्रमण करत असेल तर संपूर्ण प्रजेमध्ये अनिती, अन्याय, भयावह वातावरण वाढू लागतं. जर दोन्ही ग्रह कोणत्या एकाच राशीमधून बरोबरच गोचर भ्रमण करत असतील तर राजधानीमध्ये उपद्रव, दंगा, मारामाऱ्या, संप, जाळपोळ, युद्ध अशा प्रकारचे प्रसंग घडतात. तसेच नगर फार म्हणजे शहरावर फार मोठे तीव्र आक्रमण याची पूर्वयोजना होती. परंतु गुरु आणि शनी अस्त जर नसतील तर अशा वेळेला पराशर मुनींचं म्हणणं काय आहे ते बघूया. मीने धनुषी कन्याया मीने सगुरु शनी तिष्ठे यदा सदा घोरा प्रजानामनयो भवेत एकम नक्षत्रमासाध्यम दृश्यते युगपद्धती अन्योन्यभेदम जनियात तदा पुरनिवासिना. म्हणजे वरती सांगितलेल्या 27 ऑक्टोबर 1970 मध्ये अशा प्रकारची परिस्थिती होती आणि वक्री शनी कृत्तिकाच्या प्रथम चरणामधून, त्याचप्रमाणे विशाखाच्या प्रथम चरणामधून गुरु यांचे भ्रमण चालू होते. ते इतक्या वर्षानंतर तत्कालीन पूर्वी पाकिस्तान द्वारा आक्रमण, भारत द्वारा मुक्तिवाहिनी सेना पाठवणे, बांगलादेशाचा उदय, पश्चिम पाकिस्तानामध्ये खूप मोठा भूभाग त्यावर विजय प्राप्त होणे इत्यादी घटना क्रमशः घडल्या. तर त्यांचा प्रारंभ अशा प्रकारे ज्या काळात झाला त्या काळाच्या अनुसार असलेलं भ्रमण पाहता या घटना घडल्या. यांचे प्रारंभ उक्त वेळ ही आसपास त्याच वेळेला असणार. नंतर पौष कृष्ण संपत 2028 मध्ये पाकिस्तानाने प्रतिक्रिया स्वरूप भारतावर सुद्धा आक्रमण केले. वास्तविक युद्धाची तिथीमध्ये मेळ दिसत नाही, परंतु युद्धाची पूर्वपीठिकाच त्या काळी बनूनच गेली होती. वास्तविक घटनांची भविष्यवाणी करताना जातक शास्त्राचे अनेक साधक बाधक योग विचार करायला हवे. त्यानंतर 2000 मध्ये गुरु आणि शनी मेष राशीमध्ये कृत्तिका नक्षत्रामध्ये एकाच वेळेला आले, तेव्हा अंशात्मक युती सुद्धा झाली आणि मंगळ सूर्य बुध शुक्र यांच्याद्वारे द्वितीय स्थानामध्ये वृषभ राशीमध्ये गोचर करणारे ग्रह मिळाले. घटनाक्रम मेष राशीमध्ये शनीचा प्रवेश आणि मेष राशीत त्याचा प्रारंभच होता. पुरप्रभेदार्थात कोणत्या देशाचे नाव त्याच्यामध्ये बदल आणणे ही संभावना होती. काही देश दुनियामध्ये, या जगामध्ये, जगाच्या नकाशावरून.
नाहीसे झाले, वाताहत झाली त्यांची. महान उपद्रव, युद्ध, शास्त्र प्रयोग केला गेला. या काळात भविष्यवाणी झाली नाही आणि ऋषी प्रोक्त नियमांची परीक्षा करणाऱ्या मानवीय प्रयत्नावर सुद्धा भर दिला गेला. आपण सर्व भविष्यामध्ये या नियमाची सत्यता व असत्यता पाहू लागलो. जानेवारी 1941 मध्ये भरणी नक्षत्रामध्ये शनी आणि गुरु एकत्रच भ्रमण करत होते. त्यावेळेला भारत इंग्रजांच्या अधीन होता आणि सप्टेंबर 42 मध्ये द्वितीय विश्वयुद्ध सुरू झाले. संभवतः त्याची पूर्वपीठिका तेव्हा बनायला प्रारंभ झाला होता, कारण पुरे वर्ष 1941 या राशीमध्ये बहुधा एकाच नक्षत्रामध्ये गुरु आणि शनी फिरत होते. आणि फेब्रुवारी 62 मध्ये मकर शनी श्रवण मध्ये एक साथ गुरु शनी एकत्र होते. ते वर्ष भारत चीन युद्धाचे होते. म्हणजे शनी आणि गुरु एकत्र असताना असा मोठा काहीतरी प्रसंग घडतो. पाठीमागच्या घटना जर आपण पाहिल्या तर गुरु शनीचे पूर्ण परस्पर दृष्टी असणे, संबंध असणे, दोघांची वक्रता असणे, हे तीव्र फल देण्याची शक्ती त्यांच्यामध्ये उत्कट रीतीने असणे, या सगळ्या गोष्टी दिसून येतात. तेव्हा एक नक्षत्रामध्ये सामान्यतः गती असणारे ग्रह भीषणच फल देतात. जर त्यावेळी वक्री किंवा शनीचे वर्णन फल काय आहे ते आपण बघणार आहोत. शनी कशा प्रकारचा आहे, शनीचे त्याच्या बिंबानुसार वर्णन फल. अंडजहा रविजो यदि चित्रा क्षुद्भयकृद्यदि पीतमयूखा शस्त्रभयाय च रक्त सवर्णो भस्मनिभो बहुवैरकरश्च. शनीच्या बिंबाचे अनेक रंग आहेत. पक्षाच्या अंड्याप्रमाणे रंग असेल तर हानी होते, पीतवर्णाचा असेल तर दुष्काळ पडतो, लाल वर्णाचा असेल तर शस्त्रभय प्राप्त होते, समान वर्णाचा असेल तर लोकांमध्ये परस्पर द्वेष निर्माण होतो.
तर शनीच्या वर्णनाबद्दल भटोत्पलाचं म्हणणं आहे की शनीचा वर्ण चितकबरा रंगासारखा दिसतो, तेव्हा पक्षाच्या अंडासारखा असेल तर नाश, पिळ्या किरणावाला असेल तर दुष्काळ, महागाई, अन्न कमी, धान्य कमी होणे. लाल रंगाचा शनी युद्धकारक, राखाडी वर्णाचा परस्पर राज्यात वैरभाव निर्माण करणारा. पराशर मुनींनी म्हटलेलं आहे की ज्याचा रंग पाहिला तो रंग ज्या रंगा वर्णाच्या जातीचा असेल त्या जातीच्या लोकांचा विनाश. श्वेत रक्त पीत कृष्ण, श्वेत रक्त, श्वेत म्हणजे पांढरा, रक्त म्हणजे तांबडा, पीत म्हणजे पिवळा, कृष्ण म्हणजे काळा. क्रमशः ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र हे वर्ण मानले जातात. वैदुर्य कांती म्हणजे शनीचं हे फल आपल्याला पाहायला मिळतं. तेव्हा शनीचं हे फल अत्यंतिक भयावह आहे आणि क्षुद्र जातीच्या लोकांची हानी करणार आहे. शनीच्या वर्णनाबद्दल आणखी 21व्या श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे. वैदुर्य कांती विमल शुभकृत प्रजानां बाणातसी कुसुम वर्ण निभश्च शस्ता यं चापि वर्णमुपगच्छति तत्सवर्णान् सूर्यात्मजा क्षपयति इति मुनिप्रवादा. वैडूर्य मणासारखं लसूण यासारखा रंगाचा शनी प्रजाहितकारी नीलकृष्ण वर्णाचा चमकदार आळशी आणि फुलाप्रमाणे अतिनिळा तो शुभ मुनिजनांच्यासाठी असे सांगितलेले आहे की ज्या रंगाचा शनी असेल त्या रंगाच्या जातीचा नाश होतो. ही गोष्ट प्रथमही सांगितलेली आहे. त्यामुळे या प्रकारे शनीचं वर्णन आज इथं हे वाचन मी संपवते आहे आणि थांबते आहे. या वाचनाची संधी वेदचक्षुमुळे प्राप्त होते. पावले सरांना आणि सुषमाताईला धन्यवाद देऊन माझे आजचे वाचन मी संपवते. धन्यवाद.